नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
अभूतपूर्व जल्लोषात सांगलीच्या तासगाव येथील गणेशाचे पारंपरिक पद्धतीने रथोत्सव संपन्न, लाखो भाविकांची उपस्थिती. लालबागच्या राजाच्या चरणी सोन्याच्या 2 मूर्ती अर्पण. भाविकाकडून गणपती आणि लक्ष्मीची 1 किलो 101 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 2 मूर्ती दान. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नारायण राणे यांच्या घरी. बाप्पा नेहमीच नवनवीन बदल घडवतो, राणेंचं सूचक विधान. कोल्हापुरात गणेशोत्सवात डॉल्बी लावल्यास थेट कारवाई करा, चंद्रकांत पाटील यांचे पोलीस प्रशासनाला आदेश. 3 मंडळांवर गुन्हा. आणि अकलूज 4 जिल्ह्यांचं गर्भपात केंद्र, आतापर्यंत 36 गर्भपात. डॉक्टर गांधी दाम्पत्याच्या तपासात धक्कादायक माहिती उघड.